कोणीतरी एखादी गोष्ट चांगली करतं, त्याचं कौतुक होत नाही, ती व्यक्ती हिरमुसते, तिचा उत्साह कमी होतो. मात्र योग्य वेळी कौतुक केलं तर त्याचे अनेक फायदे कौतुक करणाऱ्याला आणि ज्याचं कौतुक करत आहोत त्याला होतात. ते कोणते? चला बघूया. क्रमांक 1, कौतुक केल्याने समोरच्या व्यक्तीला आनंद होतो. आपण कधी कोणाचं कौतुक केलं असेल किंवा आपलं कोणी कौतुक केलं तर आनंद कोशात भर पडते हे आपल्याला जाणवेल. जगताना हे छोटे छोटे आनंद जपणं फार महत्त्वाचं असतं. क्रमांक 2, कौतुक करणाऱ्याविषयी चांगलं मत तयार होतं. जो कौतुक करतो त्याने मनापासून आणि खरं कौतुक केलं तर त्याच्याविषयी एक सकारात्मक मतप्रवाह तयार होतो. ही व्यक्ती खरंच एखादी गोष्ट आवडली तर मनापासून सांगते अशी धारणा होते. क्रमांक 3, कौतुक केल्याने कामाचा उत्साह वाढतो. सीमा कामावर गेली, तिने खरंच खूप चांगलं काम केलं होतं, मात्र बॉसने त्या कामाचं कौतुक करण्याऐवजी तिची झालेली चूक अधिक अधोरेखित केली, हायलाईट केली. सीमाचा उत्साह गेला. आता काही जण म्हणतील की चूक दाखवायची नाही का? निश्चितच दाखवायची, पण ती कशी दाखवावी याची पण एक पद्धत असते. जशी चूक दाखवली जाते तसं कौतुक सुद्धा करायला विसरू नये. याचा फायदा कौतुक करणाऱ्याला होतो, कारण कौतुक केल्याने कर्मचाऱ्याचा कामाचा उत्साह दुपटीने वाढतो, तो ते काम अधिक चांगलं करण्याचा नकळत प्रयत्न करू लागतो. क्रमांक 4, कौतुकाने प्रेम वाढतं. खूप छान स्वयंपाक झाला, नवऱ्याने आवडीने खाल्ला, मात्र बायकोला एका अक्षराने म्हणाला नाही की जेवण चांगलं केलंयस म्हणून. तिला पण याची सवय झाली, तिलाही काही वाटलं नाही. पण हेच जेवण चांगलं झालं आणि तसं बोलून दाखवलं तर त्या व्यक्तीला किती छान वाटेल. ती व्यक्ती अजून छान स्वयंपाक तर करेलच, पण यातून प्रेमसुद्धा वाढेल. इथेच अन्नाला नावं ठेवताना पण सहज विचार करावा की आपण पटकन बोलून मोकळे झालो, पण हे जेवण आपल्याला बनवता येईल का? येत असो अथवा नसो, आत्ता तरी आपण हे केलं नाहीये. मग ज्याने केलंय त्याला बरं वाईट बोलताना शब्द सांभाळावे. छान झालं असेल तर कौतुक करताना मात्र आखडता हात घेऊ नये, भरभरून कौतुक करावं, प्रेम नक्कीच वाढतं. करून तर बघा. क्रमांक 5, कौतुक केल्याने कामाची कदर केली जाते. प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला जमतेच असं नाही. जो करतो त्याच्या कामाची कदर करावी. जे उत्तम आहे त्याला उत्तमच म्हणावं. कोणी बोलण्यात तरबेज असतं, कोणी कामाचं नियोजन करण्यात तरबेज असतं, कोणी कलाकुसर छान करतं, कोणी व्यवस्थापन उत्तम करतं, कोणी टापटीप राहतं, कोणी प्रत्येक गोष्ट वेळेत करतं. प्रत्येकाचे सुप्त गुण असतात. ते जेव्हा कामाच्या स्वरूपात दिसतात तेव्हा त्या गुणांचं कौतुक करणं म्हणजेच कामाची कदर करणं. क्रमांक 6, कौतुक करण्याने आनंद वाटता येतो. सुख वाटल्याने वाढतं, आनंद वाटल्याने वाढतो. आनंद ही केवळ घेण्याची गोष्ट नाही तर दुसऱ्याला देण्याची सुद्धा गोष्ट आहे. कौतुक करणारा दुसऱ्याला आनंद देतो.
त्याने ते कौतुक मनापासून केलं तर स्वतःसुद्धा आनंदी होतो. म्हणजेच आनंद वाटला म्हणून तो कमी झाला असं कधी घडत नाही. यालाच जोडून येतो पुढचा फायदा क्रमांक 7, कौतुक केल्याने सकारात्मकता पसरते. भारतीय क्रिकेट संघाने 2024 मधील आंतरराष्ट्रीय T20 world cup जिंकला. संपूर्ण देशाला अभिमान वाटावा अशी गोष्ट आणि भारतीय संघाची कौतुकास्पद कामगिरी. या घटनेनंतर अवघा भारत देश आपल्या संघाचं कौतुक करत होता. म्हणजेच अवघ्या देशात सकारात्मकता पसरली. तसे तर कौतुक करण्याचे खूप फायदे आहेत. आपण या व्हिडिओमध्ये 7 फायदे बघितले. आपल्याला ठाऊक असलेला फायदा कमेंटमध्ये नक्की लिहा. कौतुक करत राहा, सकारात्मकता पसरवत राहा. Positivity with Varun Bhagwat.